मी राजेंद्र खिरीड, आपुलकी विवाह संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आज तसं जर विचार केला तर लग्नपत्रिका हा विषय फार महत्त्वाचा पण आहे, पण मानला तर आहे, मानला तर नाही पण. कसं आहे, आज बरीचशे मुलामुलींची लग्न पत्रिका जुळत नाही आहेत म्हणून ठरत नाही आहेत. म्हणजे काय होतं, 18 गुण जुळतात, 20 गुण जुळतात. गुणमिलन करायचं का मनोमिलन करायचं हे अजून कोणाच्या लक्षात येत नाही आहे. काय होतं, तारीख बदलली, वेळ बदलली की तुमची पत्रिका बदलते. मग हे खरा टाईम खोटा टाईम याच्यावरून द्वंद्व सुरू होतं, याच्यावरून विषय अजून वेगवेगळ्या स्तराला निर्माण होतात. खरं कोणालाच काहीच माहीत नसतं. मुलाची जन्मतारीख काही खरी माहीत नसते, मुलीची जन्मतारीख खरी माहीत नसते, टाईमही माहीत नसतो, जन्म झालेला असतो तो काही लिहून ठेवलेला नसतो. पण त्यानुरूप जर गेलं तर खूप अडचणी पण निर्माण होतात. पत्रिका जर बघत बसलो तर ती तसं जर विचार केला तर पत्रिका ही पळवाट म्हणायला हरकत नाही आहे. मुलामुलींना नकार देण्यासाठी पत्रिका ही पळवाट म्हणलं तर वावगं ठरणार नाही आहे. दुसरा मुद्दा जर सांगायचा म्हणलं तर बौद्ध समाजामध्ये पत्रिका बघितली जात नाही किंवा धार्मिक विधी केलं जातं, ते त्यांच्या समाजाचा गुरु असतो तो केला जातो, तिथं ब्राह्मण हा धरला जात नाही. ख्रिश्चन समाजामध्ये विचार केला तर त्यांचे धर्मगुरू असतात, ते त्यांचं लग्न लावतात, तिथेही धार्मिक पत्रिका हा विषय येत नाही. मग इतर समाजाला किंवा मराठी समाजाला हा पत्रिका विषय का अडचणीत येतो, तर येऊ नये असं मला वाटतं, माझं मत आहे. तर पत्रिका ज्यांनी त्यांनी पाहायची का नाही पाहायची हा सर्वस्व विषय तुम्ही ठरवा, पण शक्यतो माझं वैयक्तिक मत असं आहे की पत्रिका फार जास्त लक्ष घालू नका, मनोमिलन करा. आज अरेंज मॅरेज आणि लव्ह मॅरेजला पत्रिका बघितली जात नाही आहे. परस्पर मुलगा मुलगी पळून जातात, लग्न होतात, संसार टिकतात, आयुष्य घडतं. रजिस्टर लग्नसुद्धा तसेच होतात, तिथेही पत्रिका बघितली नाही जात, तिथेही संसार टिकतात, आयुष्य घडतं, मुलं मुली होतात, प्रपंच होतात, सगळं होतं. 60-65 वर्षापर्यंत प्रपंच झालेले आहेत, पळून गेलेल्या मुला मुलींचे पण झाले लव्ह मॅरेजवाल्यांचे. मग पत्रिका हा विषय कशाला अडसर धरता असं मला वैयक्तिक मत सांगायचं आहे. तुम्ही काय करायचं हा सर्वस्व निर्णय तुमचा आहे. तुम्ही विचार करून काय करायचं ठरवावं आणि आम्हाला तसं मार्गदर्शन करावं. हा हिंदू समाजात असं म्हणता येत नाही. कसं आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाच्या विचारधारा आहे. कुणी काय मानतं, कुणी कसं मानतं. धार्मिक पद्धतीने जे काही मानणारी लोकं आहेत, जे ब्राह्मण संस्कृतीला मानणारे लोकं आहेत, त्यांचा विचार योग्य आहे, त्यांच्या पद्धतीने त्यांना काही अनुभव आलेले आहेत त्यांचे विचार. तुम्ही पाहत नाहीत, जे पाहत नाहीत त्यांचा अनुभव वेगळा आहे, त्याच्या त्याच्या पद्धतीने त्यांनी त्यांनी निर्णय घ्यावा, पण पत्रिकाला जास्त महत्त्व देऊ नये असं माझं मत आहे. आता दुसरा मुद्दा असं सांगायचं म्हणलं तर मुलगा मुलगी पाहायच्या आधी लोकं पत्रिका पाहतात, मग पत्रिका जुळते, मग लग्न का जुळत नाही? पत्रिका जुळली ना, 27 गुणांनी पत्रिका जुळली, एकदम 100% 27 गुण आहेत, काही अडचण नाही, मुलीच्या बाजूने क्लिअर आहे, पण तरीसुद्धा लग्न जमत नाही. मग का जमत नाही आहे? परत विषय येतो प्रॉपर्टीचा, परत विषय येतो सौंदर्याचा, परत विषय येतो नोकरीचा, परत विषय येतो नातेवाईकांचा, आवडीनिवडीचा. मग कशासाठी पत्रिकेत आपण अडकतो? तर पत्रिकेत अडकू नये असं माझं मत आहे. त्यासाठी हिंदू धर्माला पण मला विनंती आहे की आज पत्रिका जुळल्यानंतर लग्न जुळतं असं शास्त्रात कुठं काही लिहिलेलं नाही आहे आणि जुळेलच असं किती लोकांना माहिती आहे की हे पत्रिका जुळली म्हणजे लग्न जुळतं. की मी अशा 10 माझ्याकडं 10,000 प्लस बायोडाटा माझ्याकडे आहे, मी अशा 10 पत्रिकेत होतो, ह्या जुळल्यात, आता की ही पत्रिका जुळली हे लग्न 100% जुळणार आहे, तसंही होत नाही आहे. तसं होत नसेल तर कशाला पाहिजे?